जो हा मस्ती आलेला हरामखोर कोकाटे मंत्री ह्यांनी जे बेताल असे वक्तव्य केलेले आहेत शेतकऱ्याच्या बद्दल, की शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे आणि त्या पोशिंद्याबद्दल हे जे हरामखोर कोकाट्यांनी जे वक्तव्य केलेले, तो म्हणतो की कर्ज माफी तुम्हाला केलेली ते पैसे तुम्ही कुठं घालता? अरे म्हणा हरामखोरा, त्या शेतकऱ्याकडे पैसे नाही त्याच्यामुळे त्याचा कर्जमाफी करतो आणि तू सांगा लागला की शेतकऱ्याची कर्जमाफी केल्यानंतर त्याचे पैसे तुम्ही कुठं ठेवता? अशा ह्या हरामखोर कोकाट्याची तात्काळ हकालपट्टी पक्षातून करायला पाहिजे. ह्यांना माज आलेला आहे, ह्यांना सत्तेचं, आणि त्याच्यानंतर परत तो दौरा करतोय, थोडंसुद्धा त्याच्या चेहऱ्यावर हे नाही, घमंड दाखवतो, घमंड गुरमी या दाखवतो. त्याच्यामुळे ह्या हरामखोर मंत्र्याची तात्काळ पक्षातून हकालपट्टी ह्या भाजप सरकारने करायला पाहिजे, ह्या मिंदे सरकारने करायला पाहिजे, हे अजित पवारनी सुद्धा करायला पाहिजे. आणि जर ह्याच्या व्यतिरिक्त जर आता ह्या कोकाट्यांनी लाखाच्या पोशिंदाबद्दल शेतकऱ्याबद्दल जर अपशब्द बोलल्या तर त्याचे कपडे काढल्याशिवाय हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक शांत बसणार नाहीत.